नमस्कार, मी मनोहर पवार, टीव्ही वन मराठीवर सर्वांचं स्वागत आहे. माझ्या समवेत जत येथील ज्येष्ठ नेते, ज्यांनी गेल्या पंचवीस ते तीस वर्षापासून जत तालुक्याच्या राजकारणामध्ये एक समाजकारण करत जत तालुक्याच्या जनतेच्या विकासासाठी ज्यांनी काम केलेलं आहे, एक कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीनं जत तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. तसेच जत तालुक्यामध्ये व जत शहरामध्ये बांधकाम कामगार संघटना स्थापन करून जवळजवळ पाच हजार लोकांना त्याचा लाभ देण्याचा शहरामध्ये त्यांनी सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. अनेक गरीब लोकांना त्यांनी मदत केलेली आहे. एकोण दोन हजार तीन साली जत शहरामध्ये भीषण पाणी टंचाई होती, त्यावेळेला त्यांनी स्वतःच्या ट्रॅक्टरच्या माध्यमातून ज्या ठिकाणी सरकारी टँकर जात नाहीत त्या ठिकाणी ट्रॅक्टर घालून त्या ठिकाणी लोकांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जवळजवळ तीन ते चार महिने त्या ठिकाणी त्यांनी केलेली आहे. आणि दरवर्षी अभियंता दिन जवळजवळ साजरा करतात आणि त्या माध्यमातून जत तालुक्यामध्ये जे अतिशय चांगलं काम करणारे जे अभियंते आहेत त्या अभियंत्यांना पुरस्कार देण्याचं काम सुद्धा ते या ठिकाणी करतात.
अकरा.
ते सलीमभाई गवंडी माझ्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. जत नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी ते इच्छुक आहेत. अपक्ष म्हणून ते आपली उमेदवारी दाखल करत आहेत. गेल्या महिनाभरापासून जत शहरामध्ये त्यांचं या ठिकाणी काम सुरू आहे. एकूण अकरा वार्डाचा दौरा या ठिकाणी त्यांचा पूर्ण झालेला आहे. त्यामुळं त्यांच्या बरोबर त्यांचे अनेक मित्र आहेत, पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्य करणारे लोक आहेत, त्यांच्या माध्यमातून ते या जत शहरामध्ये काम करत आहेत. ते सलीमभाई गवंडी माझ्या समोर त्या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना आपण विचारूया. सलीमभाई नमस्कार.
नमस्ते.
जत नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी या ठिकाणी सुरू झालेली आहे.
नमस्ते नमस्ते. हो.
आपण अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे.
हो.
नेमकं काय विकासाचं शिवधनुष्य खांद्यावर घेतलेलं आहे किंवा जत शहराचा काय विकास तुमच्या डोक्यात आहे?
मी एकोणीसशे शहाऐंशी साली जत तालुका कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचा अध्यक्ष म्हणून होतो. जत तालुक्यामध्ये त्यावेळेला तालुक्यातल्या कॉन्ट्रॅक्टर लोकांना कामं मिळत नव्हती. सत्ताधारी म्हणा किंवा ज्यांच्या हातात राजकारण होते ते तालुक्यातल्या लोकांना कामे न देता बाहेरले अधिकारी अभियंते त्या ठिकाणी कामे करत होते. त्यावेळेला कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनची स्थापना सांगली जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या नावाखाली के करण्यात आली आणि जत तालुक्यामधल्या मजूर सोसायट्या व कॉन्ट्रॅक्टर लोकांना ही कामं मिळत नव्हती आणि हुकुमशाही पद्धतीनं त्यावेळेला फार मोठ्या प्रमाणात दादागिरी चालत होती. त्यावेळेला ती दादागिरी सुरू होत असताना मला त्याचं नेतृत्व करायची संधी मिळाली आणि मी तालुक्यातील सर्व कॉन्ट्रॅक्टर लोकांना कामे कशी मिळतील किंवा त्यांना क त्यांचं कसं उदरनिर्वाह होईल या दृष्टिकोनातून मी प्रयत्न करून आमरण उपोषणाला बसलो. मी दोन दिवस ॲडमिट होतो. आमरण उपोषणात बसून मी त्या बांध मी कॉन्ट्रॅक्टरला न्याय दिला आणि त्या अभियंत्यांच्यावर कारवाई झाली. तिथून पुढे सुरळीत सर्व तालुक्यातील कॉन्ट्रॅक्टरांना आणि मजूर सोसायट्यांना नियमाप्रमाणे कामं मिळत चालली.
एकोणीसशे पंच्याण्णव साली अपक्ष आमदार म्हणून मधुकर कांबळे हे निवडून आले. ते तुमचे मित्र होते. त्यांचे ते निवडून येण्यासाठी सुद्धा तुम्ही बऱ्यापैकी त्यांच्याबरोबर काम केलं आणि त्यांना मदत केली. काय कसा क्षण होता तो?
नाही, त्यावेळेला कसं होतं, अपक्ष आमदार म्हणून मधुकर कांबळे ज्या वेळेला उभारले, मधुकर कांबळे हे सर्वसामान्य कुटुंबातील एक एक गरीब कुटुंबातील एक व्यक्ती, सायकलचं पंक्चरचं दुकान होतं त्यांचं. मी कामाच्या निमित्तानं ज्या वेळेला इकडे तिकडे तालुक्यामध्ये सगळीकडे माझा माझा संपर्क असल्याने शेगावमध्ये मी नेहमी जात असताना प्रत्येक गावामध्ये क चार दोन जी माणसं आपली आहेत त्या लोकांच्याबरोबर माझा संपर्क होत असल्याने मधुकर कांबळे हे सुद्धा माझे मित्र झाले. त्याच्यानंतर त्यांना इथं अपक्ष उभं करण्यात आलं, तालुक्यातील सर्व लोकांनी त्यांना मिळून उभं केलं. त्याबरोबर माझा सिंहाचा वाटा म्हणजे ते माझे अत्यंत जवळचे मित्र होते आणि मी अत्यंत हिरारीनं हिरारीनं त्यांच्या प्रचारामध्ये भाग घेऊन त्यांना निवडून आणण्यामध्ये माझंसुद्धा खारीचा वाटा कावेना आहे.
तिथून खऱ्या अर्थानं राजकारणाची तुमची पण सुरुवात झाली.
हां, तिथून खऱ्या अर्थानं माझी राजकारणाची सुरुवात झाली.
तुम्ही काही वेळेला ग्रामपंचायत निवडणूक लढवली, तुम्ही नगर परिषद निवडणूक लढवली.
हो दोन हो दोन हजार चार साली माझी पत्नी कैलासवासी शाहीन सलीम गवंडी हे प्रभाग वार्ड क्रमांक दोनमधून चांगल्या मताने निवडून आले. त्यावेळेला सुद्धा परिस्थिती अशीच होती. हे जे काय सत्ताधारी आहेत आपल्या जत तालुक्यामधले, हे सत्ताधारी लोकांना लोकांनी चांगल्या माणसाला निवडून द्यावं किंवा चांगला माणूस निवडून येऊन नगर आता ग्रामपंचायत पूर्वी होती, आता नगरपंचायत आहे, ह्या लोकांनी एक ठेकाच धरलेला आहे की चांगल्या माणसाला निवडून द्यायचं नाही. त्यासाठी त्यांनी एकदा दोनदा एकदा माझी पत्नी निवडून आली, त्याच्यानंतर एकदा पुढल्या वेळेला पराभूत झाली. तर ह्यांचं कसं आहे, हे आत्तासुद्धा जे राजकारण खेळतात हे राजकारणी मंडळी, हे आपल्या काही लोकांच्या लक्षात येत नाही. वास्तविक पाहता बहुजन म्हणा किंवा ओबीसी म्हणा किंवा अल्पसंख्याक म्हणा, ह्या लोकांच्या लक्षात कसं काय येत नाही, म्हणजे एक एक वेळा मला विचार करावा असं वाटतंय. एक पार्टी, दुसरी पार्टी, तिसरी पार्टी ही एकाच समाजातल्या उमेदवाराला उमेदवारी देतात आणि अपक्ष म्हणून ज्याला निवडून आणतात तो खरा माणूस यांचा असतोय. ह्यांना साध्य काय करायचं असतंय की कुणीकडून तर आपली लोक यावीत, बेरजेचं राजकारण करतात.
बेरजे बेरजेचं राजकारण करायचं.
आता सद्य परिस्थितीमध्ये तुम्हाला सांगतो, यापूर्वीची जी नगर परिषद झाली, काँग्रेस पक्षानं एका मुस्लिम समाजाला तिकीट दिलं, राष्ट्रवादीने एका मुस्लिम समाजाला तिकीट दिलं, भाजपनं सुद्धा एका मुस्लिम समाजाला तिकीट दिलं. ह्या तिघांची डिवायडेशन होऊन चौथा जो माणूस निवडून आला तो पाच मतांनी निवडून आला. मला सांगायचं एवढंच आहे, तुम्ही चांगली हुशार लोकं त्या नगर परिषदमध्ये तुम्ही तिकीट द्या त्यांना, त्यांना निवडून आणा. आज तालुक्याचा विकास करा. आज तालुक्याचा विकास म्हणण्यापेक्षा आज जत शहरामध्ये जी सत्य परिस्थिती आहे, गेली पाच वर्षात कुठलंही एकही विकास काम झालेलं नाही. दोन हजार पाच सहाला ज्या इमारती झाल्या, माझी पत्नी ज्यावेळेला सदस्य होती त्यावेळेला सरपंच संजय कांबळे होते, त्याच्यानंतर सरपंच राजू खाडे होते.
त्यानंतर काय
त्यावेळेला ती बाजारपेठमधली जी इमारत झालेली आहे मारुती मंदिराच्या मागील आणि आपलं हे लोखंडी पुलावरील भाजी मंडई किंवा पाण्यास टाकीजवळची पाण्यास टाकी म्हणा किंवा त्याच्या खालचं म्हणा बिल्डिंग म्हणा, एकही विकास काम ह्या जत शहरात झालेलं नाही. गटारी, रस्ते, दिवा किंवा ह्या ज्या काय सर्वसामान्य लोकांच्या ज्या काय मूलभूत गरजा आहेत, लोकांना कशाचं काय देणं घेणं नसते. लोकांना वेळेवर लाईट, पाणी, स्वच्छता, या दिवाबत्तीची सोय, ह्या जे ही जे प्रश्न आहेत ह्या प्रश्नासाठी फक्त जनता निगडीत असते.
दिवाबत्तीची सोय
जनतेला बाकीचं काही म्हणजे तुमच्यात तुम्ही काय करायला आहे हे बघण्यात जनतेला वेळ नसतोय. तर ह्या ज्या काही सुविधा आपण देत असतोय, ह्या सुविधा देत असताना स्वच्छ पाणी, त्याच्यानंतर जे घाणीचं जे साम्राज्य आता सध्याला जे झालेलं आहे, हे घाणीचं साम्राज्य आपण पूर्ण हे करून रोगराई होऊ नये यासाठी स्वच्छता राखावी. आता हे आपल्या गंधर्व ओढ्याचं जे काय पात्र आहे आपला, ह्या गंधर्व ओढ्याचं पात्र, हे पात्र कमीत कमी साठ मीटरचं पात्र होतं, ह्याने सहा मीटरचं पात्र करून ठेवलेत. कसं आहे, लोक फक्त लोक बोलत नाहीत, बोलून लोक वाईट व्हावं म्हणून लोक कोण बोलत नाहीत. विकासाच्या दृष्टिकोनातनं आपला जत शहरामध्ये काहीही कामं झालेली नाहीत. आम्ही निवडून आल्यावर सगळी कामं होतील असं म्हणत नाही मी, परंतु एक गती मिळेल, एक चांगली चार लोकांची टीम आपण तयार करूया.
पण गती मिळेल,
निवडून आल्यानंतर एक चांगले प्रत्येक वार्डामधले एक चार चार माणसं चांगली अगदी हुशार लोकं घेऊन बाबा जतचा विकास कसा करायचा ह्याचा एक आराखडा तयार करायला आपण करणं गरजेचं आहे. त्या लोकांना बरोबर घेऊन बाबा आपल्या जतमध्ये कुठल्या अडचणी आहेत, आज अतिक्रमणाचं आहे, बाजारपेठेचं आहे, आज ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला सांगतो एखादी गाडी आली की दुसरी गाडी आली की त्या ठिकाणी पूर्ण ट्रॅफिक थांबतंय.
गाड्या पास होत नाहीत,
हां, कुठलंही नियोजन किंवा कुठलंही एक चांगली गोष्ट ह्या जत शहरामध्ये करण्या राबवण्याचं काम कोणी केलेलं नाही.
राबवलं जात. सलीमभाई, आणखीन एक मला विचारायचं आहे, तुम्ही <clears throat> ज्या याच्यापूर्वी ज्या राजकारणात होता आणि परवाच नुकतेच आमदार गोपीचंद पडळकर यांची विधानसभा निवडणूक झाली, त्यामध्ये तुम्ही एकदम सक्रिय होऊन तुम्ही प्रचार यंत्रणा राबवला, मतदान करून घेतला, त्या पद्धतीनं आमदार गोपीचंद पडळकर निवडून सुद्धा आले.
प्रचार केला.
त्यानंतर ना त्यांचा जो कार्यकाल सुरू झाला किंवा कामाचा जो धडाका सुरू झाला, उदाहरणार्थ जत शहरातील पाणी पुरवठा योजनेचे संदर्भ विशेष करून, त्यामुळे चांगलं काम सुरू आहे. तुम्हाला वाटत नाही का भाजपकडून तुम्हाला तिकीट मिळेल असं?
नाही, कसं आहे, मी मूळतः कुठल्याही पक्षाचा नाही.
माझी कामगार संघटना आहे.
बर
जो सत जो पक्ष महाराष्ट्रात सत्तेत आहे त्या पक्षाशी मी जवळीक करतो.
बर
का करतो? कारण माझ्याकडं आज आठ ते दहा हजार जत तालुक्यामध्ये, जत शहरामध्ये चार ते पाच हजार हे बांधकाम कामगार माझे सभासद आहेत.
सभासद आहेत.
ह्या लोकांचं भविष्य, ह्या लोकांच्या ह्या लोकांना मिळणाऱ्या सुविधा, ही सुविधा मिळण्यासाठी मला शासनावर जो शासन आहे त्या शासनाच्या प्रतिनिधीवर मला संपर्क ठेवावा लागतो. तर गोपी
नाही, शासनाच्या प्रतिनिधी संपर्क ठेवावा लागतो म्हणून तुम्ही काम करताय का <clears throat> निवडणुकीच्या माध्यमातून तुम्ही उमेदवारी मागण्यासाठी करताय? तुम्ही शासनाच्या माध्यमातून म्हणला ना संपर्क करणार बांधकाम कामगाराच्या,
कुठलं काम शास जे बांधकाम कामगार आहेत त्यांना ज्या शासनाच्या ज्या काही फॅसिलिटी मिळवायच्या असतात ते शासनाच्या प्रतिनिधीच्या बरोबर आपण राहिलो तर उद्या एखाद्या वेळेला आपल्याला फायदा मिळेल.
हां, फायदा त्याचा फायदा मिळेल म्हणून. बर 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 हां
आता विरोधात जर समजा मी गेलो, शासनाच्या विरोधात गेलो तर हे माझ्या पाच ते सहा हजार, आठ ते दहा हजार लोकांच्या पोटा रोजीरोटीचा प्रश्न आहे.
हां असं काय नाही, पाठीमागच्या वेळी ज्यावेळी आमदार विक्रम सावंत होते, माजी आमदार, त्यावेळी तुमची संघटना होती, विक्रम सावंत विरोधातच होते तुमच्या.
नाही, विक्रम सावंत माझ्या विरोधात होते, परंतु विक्रम सावंतांनी मला कधी असं ह्या संघटनेच्या माध्यमातून मला कधी विरोध केलेला नाही, कधीच विरोध केला नाही.
हां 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 म्हणजे संघटनेच्या कामासाठी ते
काय सपोर्ट केला
नाही, मला सपोर्टही केलं नाही आणि मला विरोधही केला नाही.
विरोध आहे का, म्हणजे दोन्ही गोष्टी आहेत. हां
हां, मी मूळतः कुठल्याही राजकारणी माणसावर टीका टिप्पणी करत नाही, कुठल्याही राजकारणी माणसावर.
हां हां हां
आता आपण विचारला मध्यंतरी कालच्या विधानसभेच्या निवडणुकीत, त्यापूर्वी आपल्या महाराष्ट्रामध्ये टोटल ओबीसी विरुद्ध एक समाज असं एक हे चालू होतं, चित्र निर्माण झालं होतं.
विधानसभा निवड, हां हां चित्र चित्र निर्माण झालं होतं. बर
मी एकोणीसशे पंच्याण्णवपासनं ओबीसी संघटनेचं काम करतोय.
बरोबर.
मी पंच्याण्णवला ज्या वेळेला सांगलीला मोर्चा होता त्यावेळेला मी जत शहरातनं कमीत कमी तीन ते चार हजार लोक माझ्या स्वतःच्या खर्चाने मी सांगलीला नेलतो ओबीसी मोर्चासाठी.
ओबीसी ओबीसी मोर्चासाठी. बर
त्यानंतर दिल्लीला ओबीसी मोर्चा होता, दोनशे ते अडीचशे लोक मी दिल्लीला घेऊन गेलो होतो.
त्यावेळेला तुम्ही मुहूर्त मोड रेवली होती,
त्यावेळेला आपण खरी ओबीसीची मुहूर्तमेढ आपण हे रोवली होती.
ओबीसीचं मोर मोर
गोपीचंद पडळकर हा भाजपचा आहे, लय दिसायला चांगला आहे म्हणून त्याला आम्ही सहकार्य केलेलं नाही.
बर
तो एक ओबीसीचा एक महाराष्ट्रातला नेता आहे, तो एक धडाडीचा आहे.
चेहरा चेहरा म्हणून. हम्म.
आज त्याच्याकडून ओबीसी लोकांची प्रश्न बरीचशी सुटतील ह्या उद्देशानं आम्ही गोपीचंद पडळकरला मदत केलेला आहे.
तुम्ही आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडं नगराध्यक्ष पदाचे उमेदवार वगैरे काय मागणी केलेलं आहे?
मी गोपीचंद पडळकर आमदार साहेब हे ज्या वेळेला निवडून आले त्याच्यानंतर फार झालं तर एक महिना दोन महिने मी त्यांच्या संपर्कात होतो.
बर
त्यानंतर मी निवडणुकीच्या संदर्भात म्हणा किंवा कुठल्याही कामासं संबंधात मी अलीकडे त्यांच्याबरोबर काय जास्त कॉन्टॅक्ट माझं झालेलं नाही. मी काय त्यांना तिकीट मागितलेलं नाही, मी बिलकुल त्यांना
तिकीट मागितलेलं नाही. बर, निवडून येऊन एक वर्षभर झाले, तुम्ही संपर्कात नाही म्हणताय, काय नेमकं काय प्रकार घडला होता मग?
हां हां नाही, नेमकं काय प्रकार वगैरे काय घडलेलं नाही. मी कुठल्याही जास्त राजकारणी माणसाच्या जवळ आतापर्यंत मी जातही नाही.
कामात व्यस्त असता तुम्ही.
फक्त कामात व्यस्त म्हणण्यापेक्षा त्यांच्या मागं फिरायला मला वेळ नाही.
हां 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 तुमचे बांधकाम कामगार.
माझ्या बांधकाम कामगाराच्या माध्यमातनं किंवा माझं समाजकाम किंवा ओबीसीचं काम ह्या ह्याच्यातनं. बरं, आता मला तुम्ही सांगा, गोपीचंद पडळकर साहेब जतला आले, त्यांना कवा गरज पडते त्यावेळेला ते मला फोन लावतात, आरडी साहेब मला फोन लावतात,
हां ओके.
म्हणजे संपर्कात तुम्ही फोनद्वारे आहे.
मी फोनद्वारे त्यांच्या संपर्कात आहे. परंतु त्यांनी आल्यानंतर त्यांच्या मागच फिरल्यावर त्यांनी कामं करतात असं काय नाही.
बर
ते ज्यावेळेला आमदार नव्हते त्यावेळेला सुद्धा मी त्यांना बांधकाम कामगारांच्या संदर्भामध्ये बऱ्याचशा वेळा भेटलो होतो, त्यांनी फोनवर माझी कामं करत होती.
बर.
एकंदरीत हा जुना राजकीय इतिहास आपण चर्चेत आणलेला आहे. त्याबरोबर आज जर जत शहराची परिस्थिती बघितलं तर प्रचंड बकाल झालेली आहे. आज घंटागाड्या वेळेवर येत नाहीत, कुठल्याही कॉर्नरला प्रचंड प्रमाणात कचरा पडलेला असतो, गटारीची अस्वच्छता आहे, पिण्याचं पाणी वेळेवर येत नाही, आठ दिवसांनी एकदा पाणी येते, डासांचा प्रादुर्भाव वाढलेला आहे, जे मोकळे प्लॉट आहेत त्या ठिकाणी झाडे झुडपं उठलेले आहेत, त्याचा प्रचंड त्रास आजूबाजूला लोकांना होत आहे.
घाणीचं
यावरती तुमचा काय उपाय आहे?
नाही, <clears throat> आता जे मुख्याधिकारी श्री राठोड साहेब जे आलेत, ही राठोड साहेब आणि आता सध्याची नगर परिषदची टीम ही अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करत आहे. गेले सहा महिने आठ महिने हे जे राठोड साहेब आल्यापासून ज्या काय सुविधाच्या बाबतीत ज्या सुधारणा सुधारणा ज्या आहेत, नाही कसं आहे, ठेकेदार असतोय तो कचरा उचलणारा, पाण्याचा सुद्धा ठेका घेतलेला आहे, त्यामुळे त्यांनी एक अधिकारी म्हणून कुठलंही कर्तव्य बजावत असताना त्याच्या
पण अजून काही बदल झालेला नाही, अजूनही कचरा दिसतोय तुम्हाला, मग ते अधिकारी म्हणून कमी पडतात असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही त्याच्या पलीकडे जाऊन तो बिचारा राठोडा राठोड साहेब हे काम करतात.
काम का काम करतात.
आणि सध्याची जी नगर परिषदेची जी टीम आहे ती अत्यंत चांगल्या पद्धतीने काम करते. आता हे
एक तर एक तर पदाधिकारी नाहीत, त्यांना काम करायला संधी जोरात आहे.
संधी संधी त्यांना फार जोरात आहे.
शिवसाहेबांचे आता सगळे पॉवर्स आहेत. हां
आता कचऱ्याचा मुद्दा जो आहे, कचरा तो ठेकेदारांना कॉन्ट्रॅक्ट दिलेला असतो, ते ठेकेदाराची काय तर मुदत संपली, तो पिरियड मधला जो आहे तो थोडं थोडा
हां
ऐन ऐन दिवाळीत लोकांना प्रचंड त्रास झाला त्याचा.
ऐन दिवाळीत लोकांना ऐन दिवाळीत लोकांना त्रास झाला तरीसुद्धा
हा, लाडू करंज्याचा वास न घेता कचऱ्याचा वास घेत पाहिजे लोकांना,
कचऱ्याचा वास नाही, त्यातनं त्यातून सुद्धा जे हे राठोड साहेब आहेत, हे राठोड साहेबांनी अगदी वेळेवर ते बिचारा मला वाटते दिवाळी करायला गेलं नाही असं ऐकलो मी. म्हणजे राठोड साहेबांची माझी काही ओळख नाही, त्यांची माझा काय संबंध नाही किंवा त्यांचा माझा काय परिचय झालेला नाही, परंतु त्या बिचाऱ्यांना ऐन दिवाळीच्या काळामध्ये इथं तळ ठोकून थोडं विकास आपलं थोडं स्वच्छतेच्या बाबतीत पाण्याच्या बाबतीत फार लक्ष घातल्याचं मी ऐकतो.
बरं. नाही, जेवढं नगर परिषदेतून मुख्याधिकारी जेवढं काम केले किंवा दिवाळीच्या सणात घरी न जाता काम केलं असं तुम्ही म्हणताय ना, पण खऱ्या अर्थानं जर बघायला गेलं घाणीचं एवढं साम्राज्य झालेलं आहे, प्रत्येक गल्लीबोळात घाणीचं साम्राज्य झालेलं आहे, गटरी गटरी स्वच्छता केली जात नाही.
अजूनही कमी व्हायला तयार नाही.
मध्यंतरी आमदार विक्रम आपला आमदार गोपीचंद पडळकर यांच्याकडे तक्रार केल्यानंतर मग कुठं जाग आली प्रशासनाला, मग एखादी एखादी गटर काढली.
कुत्री कुत्री वाढलेले आहेत जतमध्ये, जनावर वाढलेले आहेत, लोकांना ते कुत्री चावतात. एका लहान मुलीला तुम्ही बघितलं असेल, प्रचंड मोठा त्रास झाला.
हो
यावरती काय पर्याय असू शकतोय?
नाही, कसं आहे साहेब तुम्हाला सांगतो, आता कुठल्याही एखादा विषय, आता तुम्ही कचऱ्याचा विषय घेताय, आज घाणीचं आता कचरा गोळा झाल्यामुळेच घाण घाणीचं साम्राज्य होतं आहे.
परंतु कचऱ्याचा ठेकाच म्हणजे काहीतरी ठेकेदारांना तो काय पेमेंट झाला नाही किंवा काय झालं नाही या उद्देशाने त्यांनी जे बंद ठेवले होते ते आमदार साहेबांना सांगितलं आणि लगेच प्रोसेस झाला असं काय त्यात नाही. त्या मध्यंतरी काळात एक चार का पाच दिवस ते राठोड साहेब नव्हते, त्यामुळं थोडं हे झालेलं होतं. परंतु आज परिस्थिती त्यांनी हळूहळू पूर्ववत आणलेली आहे.
सुधार सुधारलेलं आहे.
सुधारताना
दुसरी गोष्ट, जत शहर हे एवढं मोठं आहे, हे जे काय आपण तुम्हाला सांगतो, हे आपलं जे काय नियोजन आहे ह्या नियोजनामध्ये आपण शंभर टक्के प्रशासन थोडं कमी पडतंय, शंभर टक्के शंभर टक्के.
कमी पडतंय, प्रशासन कमी पडतं हे तुम्ही कबूल केला महत्वाची गोष्ट. हा,
ह्याबरोबर सध्या जर बघितलं तर जत शहरामध्ये काही उद्यान आहेत, त्याची सुद्धा अवस्था बिकट झालेली आहे. त्यानंतर जत शहरामध्ये जे वृद्ध लोक आहेत त्यांच्यासाठी काय तुमच्याकडे नियोजन आहे?
लाईट नाना नानी पार्क नाही आहे,
त्यानंतर लहान मुला चिल्ड्रन पार्कसाठी काय तुमच्याकडे नियोजन आहे, काय सांगता येईल तुम्हाला?
जत शहरामध्ये बरेचसे ओपन पीस प्लॉट ठेवलेले आहेत. त्या ओपन पीस प्लॉटमध्ये लहान मुलांच्यासाठी चांगले सुसज्ज असे उद्यान आपल्याला करता येतात, चांगले सुसज्ज असं. माननीय उदयांना संकपाळ सरपंच असताना आमचे नेते, आमचे मार्गदर्शक, शिवाजीपेठेमध्ये एक चांगलं उद्यान आपण काढले केलेलं होतं त्यावेळेला. त्याच्यानंतर लोकांनी त्याचा हळूहळू तिथल्या काही वस्तू वगैरे चोरीला वगैरे गेल्यामुळं तो पार्कचा तिथला वैभव संपलं,
दुरुपयोग झाला,
त्यानंतर वरच्या बाजूला वरच्या बाजूला उद्यान आहे, त्याची अवस्था बिकट
दुरुपयोग झाला. त्यानंतर वरच्या बाजूला जे आपलं पी डब्ल्यू डी ऑफिसजवळ जे पाण्याच्या टाकीजवळ जे करण्यात आलं त्या ठिकाणी सुद्धा ज्या पद्धतीनं सोयीसुविधा पाहिजेत लहान मुलांच्यासाठी त्या नाहीत. भविष्यामध्ये आम्ही ज्या वेळेला येऊ त्यावेळेला लहान मुलांच्यासाठी चांगल्या, अगदी चांगल्या प्रतीच्या, जे लहान मुलांना इजा होणार नाहीत किंवा लहान मुलांना त्रास होणार नाही अशा पद्धतीचे उद्यानमधले जेवढे प्रमाणातले जेवढे प्रभाग हे आहेत, आपलं ज्या खेळणीच्या हे आहेत, थोडक्यात सांगायचं म्हणजे ती घसरगुंडी किंवा वेगवेगळे लहान
किंवा वेगवेगळे लहान मुलांचे.
लहान खेळ लहान खेळण्याचा
मुलांचे, ते चांगल्या पद्धतीनं आम्ही करण्याचा आम्ही नक्की प्रयत्न करणार आहोत.
प्रयत्न करू,
आणखी जे वयोवृद्ध लोक आहेत त्या वयोवृद्ध लोकांना गार्डनमध्ये बसण्यासाठी नाना ने नानी पार्क म्हणा किंवा वयोवृद्ध लोकांना बसण्यासाठी एक चांगलं कुठलं तरी एक दोन तीन पॉईंट्स हे आम्ही करण्याच्या दृष्टिकोनात आम्ही नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोत. जत बाजारपेठेमध्ये महिलांच्यासाठी स्वच्छतागृह नाही कुठेही. आज एखादी बाहेरगावची महिला भगिनी जर समजा आली तर त्या महिला भगिनीसाठी स्वच्छतागृह कुठेही नसल्यामुळं त्या बाहेरगावच्या आलेल्या माता भगिनींना फार मोठ्या अडचणीला सामोरं जावं लागतंय.
याबरोबर जत शहरामध्ये नाट्यगृह झालं पाहिजे अशी बऱ्याच वर्षापासून मागणी आहे, तुमची काय भूमिका आहे?
हा नाही, नाट्यगृह म्हणा किंवा विकासाच्या दृष्टिकोनातनं एक चांगलं मोठं हॉल, यापूर्वी बचत भवन होतं, बचत भवनचं खराब झालं म्हणजे त्याचं लिमिट संपलं आणि ते भविष्यात एखाद्या वेळेला पडण्याची शक्यता आहे म्हणून त्या ठिकाणी सगळं
खराब झाला,
ते आता बंद केलेलं आहे, स्ट्रक्चर ऑडिट करून दिलं.
बंद केलेलं आहे. चांगलं मोठं नाट्यगृह पाहिजे, चांगली उद्यानं पाहिजेत, नाना नानी पार्क पाहिजे, स्वच्छतागृह पाहिजेत. रस्त्याच्या जे अरुंदपणाचं जे काय सध्याला जत शहरामध्ये वाहतुकीची कोंडी होती ते सुसज्जप्रमाणे चांगल्या पद्धतीनं पाहिजे. आज एखादा समजा पंचवीस तीस वर्षानं जर एखादा आपला मित्र जर मुंबईसनं पुण्यासनं जर जतला आला, तो आम्हाला म्हणतोय तुमच्यात जर थोडा बदल झालेला दिसतोय, परंतु जत शहरात काही बदल झालेला नाही. आता आपल्या डिसेंबर महिन्यामध्ये आपल्या रेणुकादेवी श्री यल्लमा मंदिराची यात्रा फार मोठ्या प्रमाणात भरते. त्यावेळेला वाहतुकीचा एवढा मोठा बोजा म्हणजे बोऱ्या उडला जातो,
बोजावर उडतो.
वाद होतात.
वाद होतात, भांडणं होतात. आज गाडी कुणीकडनं इंटरनल कुणीकडनं करायचं, आउटिंग कुणीकडनं करायचं, ह्या सगळ्या बाबी आपण जर समजा एक प्रशासन म्हणून जर समजा आपण जर त्यात लक्ष नाही घातलं तर उद्या हे जे काय यात्रेकरू येणार आहेत ह्या यात्रेकरूंची फार मोठी गैरसोय होणार आहे. त्यासाठी त्यांना आत यायचा एक रस्ता, बाहेर जायचा एक रस्ता, यात्रा परिसरामध्ये अगदी व्यवस्थितपणे चोऱ्या माऱ्या होणार नाहीत. प्रशासनाला प्रशासनाला हा बरोबर घेऊन यात्रा कमिटी दरवर्षी करते, त्या यात्रा कमिटीमध्ये आम्ही सुद्धा असतो.
तुम्ही सलग पाच ते सहा दिवस तिथं असताय, कसे अनुभव येतात तुम्हाला तिथं?
मी क नाही कसं होतंय, यात्रा यात्रेमध्ये नाना प्रकारचे लोक आलेले असतात, लहान मोठे थोर मंडळी बी आलेले असतात, माता भगिनी बी असतात. गर्दीच्या पॉईंटच्या ठिकाणी त्या ठिकाणी चोऱ्या माऱ्या होण्याचा संभव असतो. तर पिण्याच्या पाण्याच्या दृष्टिकोनातून किंवा यात्रेमध्ये जे काय सोयी सुविधा लागतात ते आम्ही यात्रे कमिटीच्या वतीनं आम्ही शार्दूल राजे आम्ही सगळेजण मिळून बसून नगर परिषदसुद्धा त्यावेळेला आम्हाला सहकार करते, पोलीस स्टेशनसुद्धा आम्हाला सहकार करते, सगळ्याच्या सहकार्यानं यात्रा अगदी चांगली व्यवस्थित पार पडत असते. परंतु वाहतुकीच्या दृष्टिकोनातनं जर बघितलं तर ते यात्रेला आमच्या थोडं अडचण येत्या.
आणखीन एक विषय आहे, जत शहरातील प्रामुख्यानं स्मशानभूमीचा विषय अनेक वर्षापासून विषय तसा प्रलंबित आहे. जे गॅसवरचं जे त्यांनी प्रोजेक्ट राबवला होता गॅस दाहिनी, पूर्ण प्रोजेक्ट पूर्ण होऊन सुद्धा अजून ते उपयोगात आणलं जात नाही आणि एका बाजूला लाकडं मिळत नाहीत.
गॅसदाहिनी
ह्या दोन्ही गोष्टी आहेत, त्याबद्दल काय तुम्ही सांगताल का?
नाही, कसं आहे, स्मशानभूमी जतची आपली जी काय आहे त्या ठिकाणी ज्या वेळेला एखादा माणूस कोणतरी वारतो त्या ठिकाणी आम्ही सर्व नेते मंडळी तिथं असतोय.
बरोबर,
नेते मंडळी आम्ही सगळेजण ज्या वेळेला धन द्यायला गेलेला असतो त्यावेळेला तिथं दुसरा काय विषय नसते, पायऱ्या कुठनं करायचं आणि कुठनं यायचं आणि कुठनं जायचं हाच विषय असतोय. परंतु प्रत्यक्षामध्ये कोणी त्यात लक्ष घालून आतापर्यंत त्यामध्ये लक्ष घातलेलं नाही. जाताना येताना सुद्धा फार तिथं त्रास होतोय. आणि तुम्ही जे म्हणला का नाही आता ती गॅस दाहिनी, गॅस दाहिनी बसवलेली आहे, परंतु त्याचे टेस्टच केली आहे का नाही मला जरा शंका येते त्यामध्ये.
गॅस दाहिनी
आणि लाकडाचं म्हणा किंवा हा हे जे काय विषय आहेत, लाकडाच्या ठिकाणी जर समजा इलेक्ट्रिकवर जर समजा ते होत असेल तर त्या लाकडाची आवश्यकता आता इथून पुढे लाकडं आपल्याला कमी प्रमाणातच मिळणार आहेत, मिळणार सुद्धा नाहीत.
हां, मिळणार सुद्धा नाही, मिळणार सुद्धा नाही.
त्यामुळे ते गरजेचे आहे,
तर ते आणि ती जी आहे का नाही ते फार अत्यंत गरजेचं आहे.
एवढं लाखो रुपये खर्च सुद्धा करून सुद्धा ते उपयोगात आणलं जात सुरुवात नाही.
त्याची अजून सुरुवात नाही अजून.
कसं आहे, सुरुवात नाही म्हणण्यापेक्षा त्याची त्याची ट्रायल घेतल्या का नाही आपलं आपल्या ऐकण्यात नाही.
ट्रायल ट्रायल सुद्धा ऐकलं सुद्धा नाही.
जतमध्ये गेली चार पाच वर्षामध्ये जे काय उपक्रम राबवलेले आहेत त्यामध्ये बडे बरीचशी सांशकता आहे, बरीचशी सांशकता आहे. आता तुम्हाला सांगतो, ते कचरा डेपो जर आपण जर समजा घेतलो किंवा पाणी पुरवठ्याच्या नियमात जर बघितलं तर आता आपण त्यांचा बी कार्यकाल संपलेला आहे.
हां,
ते बन्यानो रोहिणी माझ्या बहिणीसारखेच आहेत, ते माझ्या मित्राची मंडळी आहेत.
बर,
आता तो कार्यकाल त्यांचा संपलेला आहे, संपून सुद्धा मला वाटतं दोन वर्ष झालेत.
दोन वर्ष झाले,
तर त्याबद्दल मला बोलणं जरा म्हणजे बरं वाटत नको वाटतं.
नको वाटतंय, बरोबर.
अं, शेवटचं मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीच्या अं, मैदानात आहे, शड्डू ठोकलेला आहे, कुठला डाव टाकणार आहे?
त्या परिस्थितीमध्ये जर बघितलं तर लोकांच्या अडीअडचणी, लोकांच्या सोयीसुविधा हे उभारणारे जे नेते आहेत ते पूर्ण करू शकतील का नाही याबद्दल शंका आहे मला, म्हणून मी उभारा लागलोय.
त्यामुळे शड्डू ठोकलाय तुम्ही,
त्यामुळे मी उभारा लागलोय. कारण सद्य परिस्थितीमध्ये जी काही विकासाची कामं व्हायला पाहिजेत ती विकासाची कामं करण्याच्या दृष्टिकोनातनं आज मला माझे बांधकाम कामगार असू देत, ओबीसी बांधव असू देत किंवा माझे मित्रमंडळ असू देत, ते म्हणतात तुम्ही उभा राहा. कारण का? कारण मी गेली आठ ते दहा वर्ष जे बांधकाम कामगार संघटनेच्या दृष्टिकोन ह्याच्यातनं काम करतोय, ओबीसीच्या प्रवर्गातनं मी काम करतोय, हां कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या माध्यमातून मी काम करतोय.
त्यामुळे घरोघरी थेट संपर्क आहे तुमचा,
आज माझा जत शहरामध्ये सत्तर ते पंच्याहत्तर टक्के माझं house to home to home म्हणण्यापेक्षा ती लोकं बांधकाम कामगाराच्या निमित्तानं माझ्याबरोबर त्यांचा संपर्क आहे. आज बऱ्याचशा माता भगिनींना मी विधवा पेन्शनचं काम केलेलं आहे. बऱ्याचशा माझ्या बंधूंना मी त्यांच्या मुलांच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्तीचं काम केलेलं आहे.
मदत केलेलं आहे,
भांडी आणि पेटी ही प्रत्येकाच्या जवळजवळ जत शहरामध्ये सगळीकडे दिलेलं आहे.
हे सगळे पोच झालेले.
लाईट जर गेली तर माझी माता भगिनी ती भैयाची बॅटरी घ्या असं म्हणते. म्हणजे माझं मी मी पोचलोय तिथंपर्यंत.
मग तिथपर्यंत पोहोचलाय तुम्ही.
ही मी माझ्या कामाचं मी कौतुक करत नाही. मी काय काम केलं किंवा मी काय काम करू शकतोय हे उद्या मतपेटी उघडल्यावर, निकाल लागल्यावर लोक सगळ्यांना सांगतील.
माझा अजून एक प्रश्न आहे तुम्हाला. आमदार गोपीचंद पडळकर यांनी सांगितले तुम्हाला, तुम्ही अपक्ष उभा नका, आमच्या माणसांना तुम्ही मदत करा, तर तुम्ही काय निर्णय घेणार?
अपक्ष उभारू नका, माझ्या माणसांना तुम्ही निर्णय घ्या, जर मदत करा जरी म्हटलं, त्यांनी जर समजा कॅलिबर उमेदवार दिला तो उमेदवार जत शहराचा विकास करू शकेल.
मदत करा. हम्म. बर बर
गोपीचंद पडळकर कोट्यवधी निधी आणतील, कोट्यवधी निधी आणतील.
बर
गोपीचंद क पडळकर हे खमके आमदार आहे, आणखी ते माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या अत्यंत जवळचे आहेत.
बर बर
त्यांनी आज कोट्यवधी रुपयाचा निधी जरी आणला तो योग्य ठिकाणी त्याचा वापर व्हायला पाहिजे,
वापर व्हायला पाहिजे.
त्याचं युटिलायझेशन झालं पाहिजे व्यवस्थित.
त्याचं युटिलायझेशन झालं पाहिजे. मस्त त्यांनी निधी आणायला तयार आहेत, परंतु खाली जर समजा त्याचा जर व्यवस्थित जर वापर होत नसेल, सक्षम काम करणारे जर समजा नगर परिषद म्हणा किंवा नगर परिषदमधले सदस्य म्हणा, हे जर व्यवस्थितपणानं जर हे केलं तर त्या
सक्षम काम करणारा माणूस पाहिजे तुम्हाला इथे. तुम्ही त्यांच्या शब्दाला मान देणार आहे का प्रश्न माझा.
कशासाठी
त्यांनी समजा एक त्यांनी यांच्या पक्षामार्फत एखादा उमेदवारी दिली तर तुम्ही त्या पक्षाच्या त्यांच्या पक्षाच्या उमेदवार तुम्ही मदत करणार का, का अपक्ष निवडणूक लढवणार?
मी मी आतापर्यंत सगळ्याला मदतच करत आलोय, त्यामुळं त्यामुळं मी आता माझी मदत करायची मानसिकता संपली आहे.
तेवढा मुद्दे आहे. आता शड्डू ठोकलेला आहे तुम्ही,
हा, म्हणजे तुमची मानसिकता संपलेली आहे मदत कराय, म्हणजे तुम्ही थेट मैदानात उतरणार आहे.
आता मी अपक्ष म्हणून हां हां थेट मैदानामध्ये मी उतरणार आहे.
कुठला डाव टाकणार आहे काय मैदानातला डाव कुठला आहे
डाव हा जो टाकणार आहे तो टाकल्यावर आपल्याला कळेल.
ते आता गुलदस्त्यात आहे.
ओके,
धन्यवाद. हे होते माझ्या समवेत जत शहरातील ज्येष्ठ नेते माननीय सलीम बाई गवंडी. गेले अर्धा तास त्यांनी संपूर्ण त्यांचा इतिहास या ठिकाणी सांगितलेला आहे आणि कशा पद्धतीनं जत शहराचा विकास झाला पाहिजे, निधी कशा पद्धतीनं आणला पाहिजे, जत शहराचा चेहरामोहरा कशा पद्धतीनं बदलला पाहिजे अशी संपूर्ण माहिती या ठिकाणी दिलेली आहे.
कोविडचं कोविडचं एक राहिलं आपलं.
जत नगर परिषदेच्या मैदानात त्यांनी आता शड्डू ठोकलेला आहे, आता माघार नाही अशी त्यांची भूमिका आहे. त्यामुळं येणाऱ्या आठ ते दहा दिवसामध्ये ते अर्ज भरून स्वतः मैदानात जाणार आहेत. संपूर्ण टीम घेऊन ते सध्या घरोघरी पोहोचणार आहेत. जवळजवळ त्यांचं म्हणणं आहे की सत्तर ते ऐंशी टक्के मी प्रत्येकाच्या घरी पोहोचलेलो आहे. त्यामुळं पंचवीस तीस वर्ष माझं या जत शहरामध्ये चांगल्या पद्धतीचं काम आहे, त्यामुळे मला निवडून यायला कोणतीही अडचण येणार नाही असं त्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे सलीमभाई, तुम्ही आमच्या विनंतीला मान देऊन आमच्या चर्चेमध्ये सामील झाल्याबद्दल मी सर्व प्रेक्षकांच्या वतीनं तुमचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
नमस्कार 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 नमस्ते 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 नमस्ते.
धन्यवाद.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.